ॐ राम कृष्ण हरि.
अभंग ज्ञानेश्वरी अध्याय सहावा भाग चौदावा, ओवी तीनशे वीस, अभंग सहाशे सोळा. उन्मनी म्हणजे चैतन्यात मन लीन झाल्यानंतरची स्थिती. परमात्म तत्व हे मनरहित अशा उन्मनी अवस्थेतील सौंदर्य आहे. चौथ्या ज्ञानरूप अवस्थेचे म्हणजे तुरीय अवस्थेचे तर तारुण्य आहे, तरुणपण आहे. हे परमतत्व अनादी आहे, अमर्याद आहे. ते विश्वनिर्मितीचे मूळ कारण आहे. योगरूप कल्पवृक्षाचे फळ आहे. ते चैतन्य आनंदाचा अखंड कळा आहे. जी जी वस्तुजात आकारात येते त्या साकार प्रकृतीचा प्रांतच आता लय पावला. जिथं आकाशाच्या आकाराचा अंत होतो तिथंच मोक्षाचा एकांत सुरू होतो. जिथं आदी आणि अंत लय पावतात, तटस्थ लक्षणानं जे ब्रह्म पंचमहाभूतांचं मूळ कारण आहे आणि महातेजाचं ते तेज आहे, पार्था तेच माझं निजरूप आहे. जे शब्दापलीकडचं महासुख तेच हे योगी पुरुष स्वतःच महासुखरूप होतात. ते फलप्राप्तीपर्यंत म्हणजे शेवटपर्यंत साधनेच्याच अभ्यासाच्या निष्कर्षाप्रत आलेली असतात. भगवंतांनी हे जे साधन सांगितले ते योगाचे आहे, पण हटयोगाचे नक्कीच नाही. भगवंतांनी सांगितलेल्या या योग मार्गाची वैशिष्ट्ये काय आहेत ते जरा पाहूया. पहिलं, या साधन मार्गात किंवा योग मार्गात गुरुकृपेचं अनन्य साधारण महत्व आहे. गुरु ही व्यक्ती नसून शक्ती आहे. गुरुची शक्ती ही ब्रह्मविद्या आहे. ब्रह्मविद्या हीच कुंडलिनी शक्ती. शक्ती आणि शक्तिमान अभिन्न असतात. गुरुकृपा म्हणजे शिष्याला मोक्षप्राप्तीला सुपात्र करून योग्य साधना देणं. मोक्ष देणारी साधना म्हणजे कुंडलिनी जागृती. ही गुरूंची अनन्य साधारण कृपा आहे. दुसरं, शक्ती जागृती नंतरची साधना भगवंतानं कसकशी करावी याची सूत्रवत माहिती दिलेली आहे. सर्वात महत्त्वाचं सूत्र, शक्ती आपल्या क्रियांद्वारा साधकांकडून साधकाकडून साधन करवून घेते. साधकानं काही न करता जे होईल ते अनुकूल राहून, प्रतिकूलता सोडून, साक्षीभाव ठेवून नियमित साधनेला बसणे. तिसरं, भगवंतानी या अध्यायाच्या आरंभी या योगाची साधन पद्धती, आसन कसं असावं, साधनेची जागा कशी असावी ते सांगितलं आहे. मूलबंधासाठी वज्रासनाचा प्रारंभी उपयोग सांगितला आहे. आसनावर बसून चालणारी ही साधना आहे. ही साधना शक्तीच्या प्रेरणेनं आणि प्रत्यक्ष कृतीनं चालणारी आहे. कोणतीही क्रिया साधकाला करायला सांगितलेली नाही.
चौथं, गुरुकृपेनं कुंडलिनी जागृत झालेल्या साधकाचा हा महायोग मार्ग आहे. इथे प्रथम श्रीगुरूंना नमस्कार, आदराने स्मरण सांगितले आहे. आसन घालून खाली बसावं, सहजासनही चालेल. ठराविक वेळी, ठराविक ठिकाणी, ठराविक आसनावर बसणं. शरीराच्या शुद्धिक्रिया सुरू होतील तेव्हा आपणहून काही न करता जे होते ते पाहत राहावं, डोळे मिटून, न कंटाळता, अखंड श्रद्धेनं बसणे हाच अभ्यास. हे केवळ मानसिक साधन नाही, या साधनेचा शरीराशीही संबंध आहे. जीवामधील सर्व गुण देहामुळे येतात. देह पूर्वकर्मानुसार प्राप्त होतो. ते संस्कार गुणरूपाने देहात येतात. देहशुद्धीची गरज आत्मशुद्धीच्या दृष्टीनं अनिवार्य आहे. माऊली म्हणतात, तेची शरीरी जीही केले. शरीराने साधना होण्यावर माऊलींनी बोट ठेवले आहे. साधना एकांतात करावी, निसंकोचपणे करावी, खंड पडू देऊ नये, नेटानं करावी. असं झालं नाही तर दोष मग साधकाचा आहे. साधनेऐवजी पूजा, जपजाप्य, गुरु आश्रमातील कामं करणं हा पर्याय नाही. त्यानं साधनेचा लाभ होणार नाही. या साधन मार्गातील षटचक्र भेदन, ग्रंथी भेदन इत्यादी क्रिया स्थूल शारीरिक असल्या तरी त्याचे परिणाम मात्र सूक्ष्मात परिवर्तन करणारे आहेत. मन नाहीसे होणे, बुद्धीचे बुद्धी चेतनामय होणे, अहम गळून जाणे हे प्रत्यय या साधनेस शरीराने बसण्यातून येणारे आहेत. त्यामुळे साधनेला नित्य बसलेच पाहिजे. सद्गुरूंनीच काही कार्य सांगितले असेल तर ते जरूर करावे. मात्र साधन हेच गुरु आहेत. साधन ही शक्ती आहे आणि गुरु शक्तिरूप आहे. इथे एक सूचना अवश्य ध्यानी घ्यावी. गुरूंनी जशी साधना सांगितली आहे तशीच, तेवढीच आणि तेव्हाच करावी. स्वबुद्धीने त्यात भर घालू नये किंवा त्यात काही कमीही करू नये. भगवान म्हणतात, मतपरायण होऊन शेवटपर्यंत अखंड साधना करतात ते माझ्यासारखेच, माझ्या योग्यतेचे होतात आणि मद्रूप होतात. सांगितलेल्या साधनेने कुंडलिनी शक्तीच्या अग्निकुंडात देहरूपी मुशीत ब्रह्मैक्य झालेला जीव परब्रह्माच्या रसानं घोटीव चैतन्य तेजानं अंतर्बाह्य तळपू लागतो. ही ब्रह्मैक्याची प्रतीती तेज रूपानं अंतरी आली तरी सुद्धा लगेच ती विश्वरूप होते. सारं विश्व तेजानं झाकून जातं. विश्वाचा विसर पडतो. विश्व स्वतःहून वेगळे दिसत नाही.
स्वतःहून वेगळं दिसत नाही. अद्वैत प्राप्तीसाठी योग साधनेचा उपाय सांगितलेला आहे. त्यानं ब्रह्मैक्य ही आत्मानुभूती घडते. माऊली म्हणतात, ये अभ्यासी जे दृढ होती ते भरवसेनी ब्रह्मत्वा येती. परमार्थातच एक ठामपणा आहे, खात्री आहे, पूर्णत्व आहे. बाकी प्रपंचात प्रश्नचिन्हेच फार. आता अर्जुन भगवंताला म्हणतो, देवा, आपण योगासंबंधी जे सांगितले ते सर्व सत्यच आहे, पण हे प्रभो, हा योग मला आवडला, पण त्यासाठी साधना करण्यास मी समर्थ नाही. त्यासाठी लागणाऱ्या योग्यतेची माझ्यात उणीव वाटते. नुसते आवडले म्हणून जर अभ्यासले तर फावो शकेल, उचित लाभ घडेल की योग्यतेशिवाय होणारच नाही? भगवान हसून म्हणतात, हे काज कीर निर्वाण, परी आणिकही जे काही साधारण तेही अधिकाराचे ओढवे विण काय सिद्धी जाय. मोक्षप्राप्ती योग्यतेशिवाय मिळू शकेल काय? योग्यतेशिवाय कोणतीच कार्यसिद्धी नाही, हे पक्के लक्षात ठेव. परी योग्यपण प्राप्तीच्या अधीन सर्वथैव जाण धनंजया. होऊन या योग्य करावे ते काज, फळे ते सहज आरंभीच. अर्जुना, योग्यता प्राप्तीच्या अधीन असते. प्राप्ती झाल्यावर समजते योग्यता होती, ती आधी अदृश्यच असते. कार्याच्या प्रारंभी जे फळ डोळ्यासमोर ठेवलेले आहे ते कार्याच्या अभ्यासाने मिळणारे असते. त्यासाठी नियोजित अभ्यासच दृढतेनं होणे गरजेचे आहे. अभ्यासानं प्रारंभ कर म्हणजे अनुभूती येईल. अनुभूती म्हणजे ज्ञान. अभ्यासच चालू ठेव म्हणजे पुढच्या टप्प्याची योग्यता येईल. तेव्हा योग्यता ही अभ्यासानं मिळणारी वस्तू आहे. योग्यतेची का कुठे खाण असते? किती बाजारात मिळते? मो मोजली किंमत, आणली विकत, अशी योग्यता मिळत नसते, मिळवावी लागते अभ्यासानं. स्वरूपानंद महाराज म्हणतात, क्षणैक विरक्त जाहला जो येथ तेवी नियमित देहधर्मी, ऐसा व्यवस्थित राहे व्यवहारी तोची अधिकारी नोहे काय. थोडी विरक्ती ही मोठ्या विरक्तीचा पाया आहे. जिज्ञासा असण्यातच विकासाचे वेध आहेत. मनातून तळमळ असलेला, नित्य साधनेची बैठक हीच फी भरत असणारा, देहधर्मावर थोडं नियंत्रण असलेला, फार मनमानी न करणारा, एवढे असले की या योगात प्रवेश मिळण्यास पुरते.
मुख्य गुरुदक्षिणा साधनेस बसणे हीच आहे. मात्र भगवंतानी एक लक्ष्मण रेषा मारून ठेवलेली आहे. अनियतासी सर्वथा योग्यता नाही. जी व्यक्ती अनियंत्रित आहे, जिच्या मनबुद्धीवर कोणाचेही नियंत्रण नाही, स्वतःचे वा दुसऱ्याचे, त्याला या युक्तीच्या योगाची प्राप्ती होत नाही. साधनेला अनुकूल ते यम आणि साधनेला प्रतिकूल ते नियम, असा इथे कायदा आहे. याचं स्पष्टीकरण सोळाव्या श्लोकापासून भगवान करतात. पुढील भागात ते आपण पाहू.